वडार समाजाचा मुलगा बाबा सबांचा अपमान झाला म्हणून परभणीत रस्त्यावर उतरला त्या मुलाला पोलिसांनी बेदम मारलं अठरा ते वीस पोलीस त्याला तीन दिवस मारत होते त्या मुलाच्या शरीराचा एक ना एक पार्ट मोडला तुम्हाला ही केस माहित नाही बरेच लोक बाळासाहेबांचे फोटो बघतात पण आमचं भाग्य आहे या केसच्या हेअरिंग साहेबासोबत सहकारी म्हणून मी औरंगाबादच्या कोर्ट मध्ये आणि त्या दिवशी आम्हाला कराला ज्ञानाचा दरारा काय असतो नॉलेज बाळासाहेब आंबेडकर जेव्हा उभे होतात बाळासाहेब आंबेडकरांनी पद्माश पोलिसांनी काय केलं होतं मेडिकल कॉलेज न रिपोर्ट दिला के चा मेला। चा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतो तो हृदयविकाराने वारला मेडिकल रिपोर्ट सांगतो डॉक्टरचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट सांगतात यांचं समाधान झालं नाही या लोकांनी औरंगाबादचा रिपोर्ट मुंबईच्या जे जे हॉस्पिटलला पाठवला परत ती बघा औरंगाबादचा रिपोर्ट मुंबईच्या हॉस्पिटलला पाठवला आणि रिपोर्ट परत खोटा बनवला की तो मारहाणीत मेला नाही तो हृदयविकारानं आजारानं गेला मुंबईच्या जे जे हॉस्पिटलकडून यांनी बदलून आणला रिपोर्ट आपल्या समाजाला माहित नाही दहा मिनिटं पंधरा मिनिटं कोणीतरी येतात फोटो करता है। ला, यस्पी ला निवेदन फोटो कलेक्टरला देतात एवढ्यावर न्याय मिळतो का ज्या गोरबांड नावाच्या अधिकाऱ्यानं मारलं ज्या तुरकर नावाच्या अधिकाऱ्यानं मारलं आज तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतोय कुणीही त्यांची दखल घ्यायला तयार नव्हतं एकही पोलीस अजून डिसमिस झालेला नाही एकही पोलिसावर साधा गुन्हा दाखल झालेला नाही काल बाळासाहेब आंबेडकरांनी सगळं हायकोर्ट हलवलं आता या सगळ्या हरामखोरांवर गुन्हे दाखल होते बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिलंय पोलिसांना तो एस बी असेल पीआय असेल पी एस आय असेल डीवाय जर तुम्ही कायदा हातात घेतला आणि तुम्ही जर विनाकारण कुठल्या लोकांना असं मारहाण करत असाल तर तुम्हाला सुद्धा जेलमध्ये डांबणारी ताकद आहे प्रकाश आंबेडकर